अजून दूध घालायचं आहे, दुधाला आणि टाइम झालाय. तवर फोन हेमावहिनीने आणि का केलाय फोन?
हॅलो.
हा बोला की हेमावहिनी.
बरं, मी काय म्हणत होते, जरा मुलाचं लग्न करायचं बघतोय, तर जरा कुठे स्थळ असलं, मुलगी असली कुठे तर जरा सुचवा.
बघत का नाही आता, ती परवा बघितलेली ती नको म्हणाले असा. होय ते ना आणि मुकुंदाना काय करत्यात? हे बघा, तुम्हाला वाईट वाटेल बोललो तर, काय काम करतोय सांगा बघू. त्यो पोरग हाताला आल्यापासून काडीला तरी हात लावलाय ते ना. ते पोरग बिचारे स्वतःच्या हिमतीवर ट्रॅक्टर घेतल्यान, काय काय केल्यान. ह्यो निसता काय माहितीये काय, पांढरी कपडे घालायची आणि कुठं जत्रा कर, कुठं लग्न कर, कुठं माया कर. बरं जाऊ दे हो, जाण्याबद्दल बी काय नाही. तिथं जाऊन एका शब्दान बोलायचं आहे काय नाही, विषय काढायचा आहे काय नाही. तो काय करतोय तिथं गेला की फक्त खाद खाण्यापुरतं त्याचं तोंड उघडतंय. होय होय बघूया घेवा. हा हा तवर आणि फोन मुकुंदांना. हा बोला मुकुंदांना.
अं, मुलग्याचं लग्न करावं म्हणतोय आजाचं.
ते ना आताच की हेमावहिनीन फोन केलता, तिथं बाजूलाच बसल्याचा ना. तुम्हाला एक जग दुनियेचा पत्त्या नसतोय बघा, निस्ता वल्ला चिकोलायचा. तर काय तुम्ही बी जरा हात पाऊल हलवावं, पाहुण्यासनी बोलावं जरा. ते काय नाही करायचं, नुसत्या कट्ट्या झिजवत बसायच्या. होय होय करूया घेवा. हा हा बघतो बघतो, ठेवा ठेवा, पाऊस यायला लागलाय.
काय हो?
हा.
ते पण तीन चार दिवसापूर्वी लग्नाला गेलेलो, तेव्हा एक माणूस, काय नाव त्याचं, थांबा,
अं, गारगोटीला काय?
गारगोटीचा तो संजू पाटील बघा.
हा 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 अं, त्याला जरा फोन लावून बघतो हा.
हा हा, बघा बघा लवकर.
हा नमस्कार, ओळखला काय? हा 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 अहो ते काल आम्ही परवा भेटलो नव्हतो काय लग्नामध्ये? हा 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 नाही, काम दुसरं म्हणजे कसं लग्नाबद्दलच हो. ते कसं आहे, आमच्या मुलग्याचं लग्न करायचं आहे ना आता, मग ते आता लक्षात आलं आमच्या, तुम्हाला बोललो होतो ना मग. हा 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 हे तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, सांगितलं की त्यावेळेला. हे बघा, शेत आहे, घर आहे, ट्रॅक्टर आहे आणि एकुलता एक मुलगा आहे. हा काय म्हणता, आहे मुलगी? मग कधी यायचं म्हणता? उद्या? उद्या सकाळी दहा वाजता? हा ठीक आहे ठीक आहे, येतो येतो येतो, काही काळजी करू नका.
ते बाई हे एक नुसतं पिडलंय बाबा काय आणि. हा बोला मुकुंदाना, परत का फोन केला असा? कुठे? गारगोटीला? कुठनं आलं हे? संजू पाटील. मग आता जायला पाहिजे, आता कवा का जायचं? आणि न फिक्स आहे ना? बघा नक्की असेल तर जाऊया, नाही तर मागणं घोळ नको सगळा. होय बघा खात्री करा. बर बर माझे राहू देत मग काम. रंगादाला एक फोन मारा, रंगादाला बोलवून घेवा, जाऊया मग. येतो येतो, कपडे बदलून येतो की. हो होय बर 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 हा येतो येतो.
हॅलो हॅलो रंगादा.
हॅलो.
हा रंगादा, अहो कुठं आहे अजून?
हां
अहो तो अहो वेळ झालाय.
आलो आलो, इथं इथं जवळच आलोय मुकुंद, आलोय का? आलो आलो की दोनच मिनिटात पोचतोय मी आता.
हे बघा तो श्यामादा बी अजून यायला नाही कुठं. चला लवकर चला, वेळ होतोय.
नाही नाही पोचतोय, दोन मिनिटात येतोय. हां स्टँडवर येऊ?
स्टँडवर स्टँडवर हा स्टँडवर या.
वरच्या स्टँडलाच ना? वरच्या स्टँडला?
हा वरच्या स्टँडवर या.
हां आलो आलो की आलो की हां आलो.
हा आला रंगादा येतोय. तो श्यामादा कुठं आहे बघायला बी अगोदर.
त्यामुळे आणि अजून
अहो त्याचीच वाट बघायला येतो, तुम्ही आला ना आता. ठीक आहे, बरं झालं घ्या, वेळ झालाय, झाला पाहिजे.
होय आलो. होय वेळ नाही झाला.
मग गाड्यानी काय वेळेवर कुठं असत्यात?
होय काय गारगोटी गाड्या सारख्या आहेत खरं
असत्यात का कसं असतंय, वेळेत गेलेलं बरं असतंय नी.
ते आहे खरं.
इथं काय करायला असा मुकुंदाना?
आता एस टीची वाट बघायला वाय जायला नको गारगोटीला.
पोरगी पोरग्याचं लगीन करायला असा ना काय माहीला जायला असा एस टी जायला? होय रंगाना तुला बी कळत नाही.
आता लगीन त्याच्या पोरग्याचं मी काय सांगायचं का?
अरे बाबा गाडी सांगा फोर व्हीलर. काय मुकुंदाना तुम्ही हेमावणी तुम्हाला बी कळत नाही.
अरे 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 बरोबर आहे, गाडी सांगायला पाहिजे होती.
थांबा त्या संत्याला फोन लावतो, येतोय आता दोन मिनिटात.
बरोबर लावा बाबा लावा.
काय धंदा करते असा?
हॅलो संत्या, काय करलंस रे? ते नव गाडी घेऊन ये की इकडे स्टँडवर, पोरगी बघायची रे. सुकाळच्या तुला नव आजाला बघायला जायचं आहे. हो होय, मग माप चार गाड्या आहेत मालकाच्या, एक घेऊन ये की. आणि त्या सेंटरिंगच्या कपड्यावर येऊ नको, चांगली कपडे घाल जरासं. ये ये लवकर ये, वाट बघा लागला बाय, पाहुणे तिकडं वाट बघाल्यात. ये ये तू ये. चला या लागले संत्या, काय तरी धंदा करत बसतेसा. ते न वहिनी फोनवर सांगितलेलं सगळं घेतल्यासा ना?
घेतले घेतले सगळं घेतले बघा.
ते नारळ पीस लागतंय आणि केळे केळे घेतल्यासा ना?
हो हो सगळं घेतले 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 सगळं घेतले.
कच्ची घेतल्यासा काय पिकलेली?
घेतली जशी घ्यायची आहे तशी घेतली.
नाहीतर पिकलेली घेशीला जाईपर्यंत शिकरान नको ते. देवा इकडे पिशवी ती.
दे दे दे
चला चला रंगाना आजा चल रे.
चला
ते संत्या बघूया येते काय कवा. ते मग वहिनी घेतल्याचा ना सगळ्या? संत्या गाडी कुठं आहे रे?
लावली की दारातच आहे.
हा हा, अरे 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 ते कडतोंड चालत
जाऊ दे जाऊ दे थांबा जाऊ दे थांबा.
जाऊ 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 जाऊ
गेलं
गेलं. चला गेलं, चला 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 चला.
चल चल चल.
अरे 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 ते कडतोंड चालत
जाऊ दे जाऊ दे थांबा जाऊ दे थांबा.
जाऊ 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 जाऊ
गेलं.
गेलं. चला गेलं, चला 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 चला.
ए चल चल चल.
अरे
इकडे इकडे इकडे
गेलं गेलं गेलं
गेलं गेलं गेलं गेलं.
अरे संत्या कुठं जायला सर? थांब थांब थांब. अरे कुठं जायला? थांब थांब. हे थांब थांब संत्या, थांब थांब संत्या, थांब थांब थांब.
अरे आलं ना
संत्या काय काय जायलायस
ये ना तान्या बाजारला जायला रे बाजूला.
बाजारला? आज कुठला गावचा बाजार?
अरे मंगळवार जायला
मंगाव आज बंद आहे. आज कुठला मंगावचा बाजार?
ये ना रे, ते आडपूरला जायला औषध खायचं आहे.
कुठलं औषध खातोय शान्या? अडकूर अडकूरला इकडे कुठं अडकूर? अडकूर इकडे राहिलं.
हे बघ, काम आहे, अं, जायला आम्ही पुढे.
तू बाजूला हो रे.
कसलं काम आहे?
आता काय सांगायचं?
पाहुण्याच्याकडे जायचं महत्वाचं काम.
कुठलं पाहुणं तुमचं? आणि
ते आहेत रे, तू जा, इथं जागा नाही. याच्यात दोन बसल्यावर जा- गाडी भरली आणि
मी बी मी बी येतो, मी बी मला बी घेऊन चल की.
ए बाबा, जागा आहे गाडीत.
अरे मला बी आहे की बसते
अरे दोन बसल्यावर गाडी भरली, तू काय टपावर बसतोस?
टप्पावर. काय काय करायचं झालं सर?
ते काय करायला नाही. ए, चल तू संत्या, चल तिकडे.
ए चल बाबा, चल चल चल.
पोरगी बघायचं नाही झाला.
संत्या चल तू, याचं काय ऐकतोस?
होत नाही घ्या तुमचं काम.
कडू जिबच कुठलं बंदच पडली बघ गाडी.
बघ,
तुला बोललास.
होत नाही काम. तुझी पुढची पण काम होत नाहीत का नाही बघा.
ते बघ, विचारतेस नाही घर कुठं आहे?
अहो, ते खोत साहेबांचं घर कुठं आलं?
गाडी इथंच लावा.
हे घर आहे. असं काय?
इथं इथंच लावा गाडी.
मम्मी पप्पा पाहुणे आले.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. या बसा. नमस्कार.
पाहुणं, प्रवास कसा तुमचा झाला? हा, हे मुलगीचे वडील,
हा.
नमस्कार.
मुलगीची आई,
नमस्कार.
हे मुलगीचे मामा, हे मुलगीचे भाऊ, हे मुलगीचे काका.
नमस्कार.
नमस्कार.
हां.
बरं, ह्यो नवरा मुलगा, हे वडील मुलग्याचे, ती आई.
नमस्कार.
बघा काय पोरग्याला विचारणार, विचारावं की.
नाव काय?
माझं नाव अजित.
शिक्षण काय झालं?
माझं बी एस सी ॲग्री झालं.
मी सध्या आता शेतीच करतोय. आमची दहा बारा एकर शेती आहे, दोन ट्रॅक्टर आहेत, फार्म हाऊस आहे. म्हणजे असं नोकरीच करावं असं काय नाही, म्हणजे मागं भरपूर आहे.
शिक्षण एवढं होऊन सुद्धा नोकरीसाठी का प्रयत्न केला मग?
अं, कसं आहे, मला मुळातच शेती आवडते, त्यामुळेच मी हे बी एस सी ॲग्री केलेलं होतं. आणि आता एवढा शिक्षण केले म्हणजे त्यामुळे ह्या शेतीमध्येच नवीन तंत्रज्ञान यूज करून आपल्या नॅचरल शेती कशी करावी याच्याकडे माझं जास्त लक्ष आहे. त्यामुळं जास्त नोकरीकडे माझा कल राहिलेलाच नाही.
आता नोकरी करीत कुठं काय, मी आता पन्नास वर्ष नोकरी करून आलो, साधा घर बांधायला नाही. ते पोरग बघा, चांगला बंगला बिंगला बांधून दोन ट्रॅक्टर घेऊन निवांत आहे. डोळे दाखवून पोरगी द्या जावा तुम्ही.
होय, आणि नोकर तो नोकरच हो, शेवटी हे मालक म्हणूनच जगणार.
आणि पोरग बिन निर्व्यसनी आहे हो.
होय, सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही त्याला.
आणि शिक्षणाचं म्हटला तर बी एस सी ॲग्री होतो, काहीतरी नवीन नवीन तंत्रज्ञान आणायला की त्या शेतात.
होय, आणि करायला लागले की ते आता सेंद्रिय पद्धतीने शेती करायला लागले. सगळा भाजीपाला ह्याचा गडहिंग्लजला ह्याचाच आहे. हो, लोक जाग्यावर येऊन येतात.
बघा सांगतो.
बरं, मुलगीला दाखवा की.
मुलगीला आता ती शॉपिंगला गेलेली आहे. आता मगाशी संजू पाटलांचा फोन आला होता, त्यामुळे आमची जरा गडबड झाली. ते येणारे पाहुणे आम्हाला माहिती नव्हतं.
काय बघा, बघूच नकोसा तुम्ही, लई भारी पोरगा आहे.
नवऱ्या मुलग्याच्या ह्याच आहे का?
हो हो, नमस्कार.
नमस्कार. काय करताय तुम्ही?
काय नाही, घरीच असते बघा. काय करायची गरज नाही, फक्त घरातलं बघायचं, विषय संपला.
ती येईपर्यंत चहा पोहे करते, तोपर्यंत बसा.
ए हेमाविनी, हे तेवढं आज घेऊन जावा की.
नाही.
बरं पाहुणं, वेळ झाला हो. अजून कशी अजून कशी काय आली नाही मुलगी?
येईल आता, अजून आता ते शॉपिंगला गेलेले आहे. अहो तो पाहुणे विचारायचं राहूनच गेलं. मुलग्याचा भाऊ बहीण वगैरे काय सांगितलं नाही.
अहो एकुलता एक आहे, सगळे ह्याच आहे.
एकुलता एक आहे का?
हा, पोरग बघा की कसं खणखणीत आहे.
अगं काय फोन वगैरे लावलीस की नाही? अजून कशी काय येणार आल्या?
बरं, बराच वेळ झाला हो, अजून कशी काय आली नाही मुलगी?
काय ग, अजून कशी काय आली नाही?
हॅलो, हा मामा, तुला हजारदा सांगितलं, मला सारखं सारखं फोन नको करू. मला लग्न नाही करायचं आहे.
भरपूर वेळ झाला.
नव हेमावहिनी, तुम्हाला तेच स्थळ दाखवतो म्हटलेलं आहे. काय म्हणाले असा तोला मोलाचं नाही. आता इथं काय मॉल करा लागल्यात हे, तोला मोलाचं नाही म्हणे. सगळी चुकी मुकुंदाना तुझी आहे. आम्ही काय माणसं आहे काय जनावर आहे? होय रंगाना.
अहो त्या संजय पाटलांना सांगितलं, फोन करून सांगितलं म्हणून सांगितलं ना त्यांनी मला.
कुठला संजय पाटील अशी मध्यस्थी करतात? त्या संत्याला मोहर घालून घेऊन मी चालू आहे गाडीसाठी.
श्यामादा आज स्लॅब होता, पाचशे बुडल्यात, पगार तर पडला असता का नाही?
तर काय
मला तो मारुत्या बोलवालता कामाला, आज ऊस भरायचा होता, तेवढं दोनशे तरी मिळालं असतं. बायको आता बोंबलं संध्याकाळी.
आता ते पगारच्या पगार नाही आणि चहा फवा बी नाही. चला आजा चल. हो हेमावहिनी आणा ते हॉटीचं सामान इकडं, नारळ पीस आणा इकडं, ते पिशवी आणा आमची. चला उठा, शानायचा मध्यस्थी घेत्यात आणि लग्न करत्यात.
चला, विचार नाही पाचार नाही.
बसूनच आहे बघ इथं.
संत्या, झालं का काम? काय सांगाल तो?
काळ्या जिबतच आहे, चल तिकडे. वचार तोंडाचे कुठले.